हाय गाईज, मी यज्ञा, मी अहिल्यानगरमधून आहे आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर मला प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चालले होते थोडंसं बाहेर यावं म्हटलं फिरून. ही बघा माझी बहीण कशी नटून थटून बसली. तर चला दाखवते मी पुढे. आम्ही चाललो बाहेर. निघालो, जायचं होतं कापड बाजारात नगरमध्ये, पण आमचे पप्पा बोलले एवढं उन्हातान्हात कशाला बाहेर जाता, चला मी तुम्हाला जवळपासच घेऊन जातो. मग आणलं प्रोफेसर चौकात. चाललो मग प्रोफेसर चौकात आलो एका ठिकाणी दुकानात. थोडंसं गिफ्ट वगैरे घ्यायचं होतं हिला. तर भरपूर गिफ्ट होते इथं, छान होते. लहान मुलांचे पण भरपूर टॉय होते इथे खेळण्याचे. या बाईला एकतर काय पटत नव्हतं लवकर, मला तर जाम वैताग आला होता, तिला काहीच आवडत नव्हतं. मग मी तोपर्यंत दुसरीकडे बघत बसले तर मला ह्या डॉल दिसल्या, इतक्या छान आहेत ना, मस्त, खूप उंच होतं. त्यात लहान लेकराचे खेळणे, पितळाचे भांडी होती छोटी छोटी. मग उगाचच बघत बसलो तेच. गिफ्ट घ्यायचं राहिलं बाजूला आणि हेच बघत बसलो. हे छोटं पातील आहे बघा पितळाचं, किती छान वाटते. आणि हा इडलीचा कुकर आहे छोटा छोटा, भरपूर आहेत. हा चुल्हा आहे, चुल्हा, चूल पितळाची. हा डब्बा छोटा किराणा ठेवायला. हे लाटणं, ही पाण्याची टीप आहे, त्याला नळ पण आहे छोटा. हा डब्बा आहे आणि हे कुंकवाचा करंडा आहे बहुतेक. आणि हे मसाल्याचा डब्बा. कसा आहे कमेंटमध्ये सांगा. ही छोटी छोटी भांडी कशी वाटली. हा तवा, अजून पण भरपूर होते त्या पिशवीत, पण आम्ही एवढेच काढले बाहेर. हे बघा, फायनली गिफ्ट घेऊन झालं, पॅकिंग करायला दिली होती गिफ्टला आणि मग निघालो गिफ्ट वगैरे घेऊन. त्यातून थोडं अजून पण सामान घेतलं. घरी आलो, इतकं गरम होत होतं तर मग कुल्फी घेतली होती आम्ही सगळ्यांना खायला. आमचा भाऊ आहे नागपूरहून आला आहे वनामतीहून. आणि ही आमची चुलती आहे. हा डुग्गू आईस्क्रीमसाठी तिला त्रास देतोय. या कुल्फी खायला.
हे बघा, आम्ही रेडी झालोय आता, आम्ही चाललोय कार्यक्रमाला. आत्ता झाले कार्यक्रमाहून जाऊन, भरपूर थकलो आम्ही आता. तर असं होतं माझा आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you for watching.